बाई पागल झालाय का बाई काय प्रकार बाई पागल झालाय का बाई काय प्रकार बाई.
बाई निक्की तांबोळीची भलतीच क्रेज. बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व चांगले चर्चेत आहे. हा रिॲलिटी शो सुरू होऊन एक महिना झाला आहे. महिनाभरातच सर्वाधिक चर्चा जर कोणत्या सदस्याची झाली असेल तर ती म्हणजे निक्की तांबोळी. होय, डोंबिवलीकर निक्की तांबोळी घरातील सदस्याशी जवळपास सगळ्यांशी भांडली. या शोमध्ये तिच्या भांडणाबरोबरच तिचा एक डायलॉगही चांगलाच गाजतोय. तिच्या या डायलॉगची क्रेज सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. टास्क असो या गेम खेळणं असो वा घरातील सदस्यांशी भांडणं करणं असो, निक्की तांबोळी कायमच पुढे असते. घरातील इतर स्पर्धकांशी बोलताना निक्कीने तिच्या खास शैलीत बाई हा उच्चार उच्चारला होता. त्यानंतर तिच्या या शब्दावर अनेक मीम बनवले. घरातील सदस्यही तिची याच शब्दावरून बरेचदा फिरकी घेत असतात. बाई बाई हा हा काय प्रकार हे निक्कीचे डायलॉग आता सोशल मीडियावरही हिट झालेले आहेत. या लहान मुलींनी कशा प्रकारे त्या तिच्या या बोलण्यावर कशा प्रकारे डान्स केलेला आहे ते आपण पाहू शकता व आमच्या चॅनलला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करू शकता.